शहीद कॉम्रेड govindpansare स्मारक लोकार्पण सोहळा आज मंगळवारी कोल्हापुरातील प्रतिभानगर येथे पार पडला. शहीद पानसरेंच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, कम्युनिस्ट पक्षाचे नेते डी राजा, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात, आमदार satejptil, आमदार जयश्रीताई जाधव, आमदार जयंत आसगावकर, शिवसेनेचे नेते vijaydevane, माजी पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ, ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ जयसिंगराव पवार, भालचंद्र कांगो, गिरीश फोंडे, सतीशचंद्र कांबळे, पानसरे कुटुंबीय यांच्यासह हजारो पुरोगामी नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी देशाच्या सध्याच्या अवस्थेबद्दल भाष्य केलं. लोकशाही आणि एकूणच संविधान धोक्यात असल्याचं सांगत चालू राजकारणावर ताशेरे ओढले. पानसरेंनी छत्रपती शिवरायांचा खरा इतिहास कसा लोकांसमोर आणला आणि त्या काळी नगरवरून येऊन कॉम्रेड पानसरेंनी कशाप्रकारे गरीब गरजूंच्या केसेस मोफत लढल्या याबद्दल श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी आठवणी सांगितल्या. या स्मारकासाठी भरीव योगदान दिल्याबद्दल कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं कोल्हापूरचे आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांचे आभार मानण्यात आले. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना धरून समतेचा संदेश देणाऱ्या पुरोगामी चळवळीसाठी आणि कॉम्रेड पानसरे यांच्या स्मारकासाठी काहीतरी करता आले याचा अभिमान असल्याचं यावेळी बोलताना आमदार satejptil म्हणाले. कॉम्रेड पानसरेंच्या कन्या स्मिता पानसरे, कॉम्रेड डी राजा आणि काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी यावेळी बोलताना पानसरेंच्या काही भावनिक आठवणींना उजाळा दिला. दरम्यान शिवसेनेचे नेते vijaydevane यांनी आपल्या शिवसेनेत येण्याआधी पानसरेंच्या सोबत डाव्या चळवळीत कसे अग्रेसर होतो याच्या आठवणी सांगितल्या.
असं असं होतंय. अरे विचार कसला करताय म्हटले, तुम्ही तरुण पुढे या आणि या पुस्तकाचं वाचन कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकात व्हावं असं त्यांनी मत व्यक्त केलं. त्यावेळेला एक वेगळी शक्ती त्यांनी प्रचंड विरोध केला. तत्कालीन कोल्हापूरचे महापौर भिक्षेत पाटील पाटील होते आणि आम्ही सर्व मंडळी निर्णय घेतला आणि संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सर्व पुरोगामी नेत्यांचे, शाहू महाराज यांचे पुतळे घेतले. पोलिसांनी आम्हाला विरोध केला. त्यावेळेला सुरेश पवार त्या ठिकाणी इन्स्पेक्टर म्हणून काम करत होते आणि आम्हाला निदर्शनं करणार म्हणून सांगितलं. आणि ज्या वेळेला जवळजवळ एक पाचशे पोलिसांचा फौज फाटा होता आणि व्यासपीठावर आम्ही फक्त साहेब पंचवीस लोक होतो आणि ते पुस्तकाचं वाचन आम्ही त्या ठिकाणी केलं. वर्तमानपत्रांनी रकानेच्या रकाने भरले. पण ही जी शक्ती होती ती अण्णांच्याकडे होती. दुर्दैवानं अचानकपणे पानसरे कुटुंबावर एक वाईट प्रसंग आला. माझा सहकारी आवी याचं हृदयविकारानं निधन झालं आणि त्याची अंत्ययात्रा सुरू होती. आणि त्या यंत्रेच्या वेळेच्या वेळेला सर्वजण आम्ही ओक्साबोक्शी रडत होतो. मन म्हणजे मन असं चलबिचल होतं. आता पुढं काय? कारण एक आमचा नेता अण्णा आणि त्यांचा मुलगा आणि तरुण वयामध्ये निघून गेला आणि ती सर्व अंत्ययात्रा आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या बिंदू चौकाच्या ऑफिसमध्ये आली आणि एकदम पानसरे उठले आणि त्या आवीच्या देहाजवळ गेले आणि एक वाक्य त्यांनी सांगितलं, आवी का काम पुरा कौन करेंगा, हम करेंगे हम करेंगे. लोकांच्या स्फुरण तयार झालं, लोकांनी घोषणा दिल्या आणि म्हणजे आपला मुलगा जरी गेला तर मी माझं जीवन या देशासाठी अर्पण केलेलं आहे, मी विचारासाठी अर्पण केलेलं आहे, असं सांगणारे अण्णा होते. संघर्ष अनेक आहेत, अनेक चळवळीमध्ये काम केलं, पण शेवटला कधी आम्हाला वाटत नव्हतं या रस्त्यावरनंच कानाला रेडिओ जाऊन शिवाजी विद्यापीठामध्ये बाबुरावजी धारवाडे आणि ते चालत जायचे. आणि त्यावेळेला काही वेळेला आम्ही तिकडे येत असो तर सकाळी अण्णांना आम्ही शिवाजी विद्यापीठामध्ये जाऊन भेटायचं आणि तिथं ते आम्हाला सांगत होते. म्हणजे चोवीस तास त्यांचं काम करायची ऊर्जा होती. आमच्या उमाताई त्या त्यांच्या पाठीराख्या की त्यांनी त्या चळवळीमध्ये आयुष्यभर त्यांनी अण्णांच्यासाठी काम केलं. आणि म्हणून आज आठवतं की या विद्यार्थी दशेपासून ते वेगवेगळ्या चळवळीपर्यंत आम्हाला पाठिंबा जरा पाठ जर कोणी केली असेल तर ते अण्णांनी केली. चुकलं तरी समोर जाऊन सांगायचं आणि सांगितल्यानंतर त्या चुकीची दुरुस्ती करायची सांगणारे अण्णा पानसरे होते. भालचंद्र कांगोणी ज्या पद्धतीने सांगितलं की हा विचार हा विचार महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब करतात. मला फक्त बंटी पाटील साहेब आज एका गोष्टीची मला तुमच्याकडनं आठवण झाली की आज फुले शाहू आंबेडकरांचा तरुण कार्यकर्ता म्हणून जर कोण असेल तर ते बंटी पाटील आहेत. त्यांनी या विचारांना पुढे नेण्याचं काम केले. सतीश कांबळेने तुमची स्तुती केली, ती स्तुती नाही आहे की या विचारामध्ये तुम्हाला असं वाटत नाही आहे की तुम्ही आर्थिक किती पाठबळ उभा करता, पण जिथं जिथं कोल्हापुरामध्ये चांगल्या चळवळी त्या चळवळीला पाठबळ देण्याचं काम तुम्ही करता आणि ते चांगलं काम आहे आणि ते काम घेऊन जाण्याचं आपण काम करतो. आज जीवनामध्ये शरद पवार साहेबांना या व्यासपीठावर माझ्या कॉलेजमध्ये असताना एक माझ्या इथं शहाजी कॉलेजमध्ये कार्यक्रम झाला होता, श्रीपतराव बोंद्रेने आपल्याला आणलं होतं, त्यावेळी मला एक पुस्तक दिलं होतं आणि माझा सत्कार शरद पवार साहेबांनी केला होता. मी त्यावेळी कॉलेजचा जनरल सेक्रेटरी होतो आणि आज इतक्या वर्षानंतर साहेबांच्या या व्यासपीठावर बसायचा माझ्यासारख्याला भाग्य मिळालं. शरद पवार साहेब सुद्धा आज फार मोठी लढाई करतात. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आहेत आमचे, माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख.
या ठिकाणी बाळासाहेबजी थोरात आहेत. या सर्व मंडळींनी एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळा योद्धा म्हणून काम सुरू केलं आहे. आणि म्हणून शरद पवार साहेबांना फक्त एवढंच सांगतो की साहेब, आपण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरता, पण तुमचं मन कायम कोल्हापूरमध्ये अडकलेलं असतं. आणि कधी आपण कोल्हापूरमध्ये आला म्हणजे कसंही येवो, आर के पवार साहेब नेहमी सांगतात की साहेबांचा कार्यक्रम असला की सकाळी कार्यक्रम आणि संध्याकाळी पांढरा नाही तांबडा रस्सा पाहिजे. एक कोल्हापुराला एक वेगळ्या पद्धतीचं पाठबळ देणारं आपलं नेतृत्व आहे. साहेब, महाराष्ट्र आता अडचणीत आहे. आपण फिरता, या वयामध्ये फिरता, पण महाराष्ट्राला आपल्या विचाराची गरज आहे. आणि म्हणून मला शंभर टक्के वाटलं की बंटी पाटलांची ही जी निवड आहे ती शरद पवार साहेब आले पाहिजेत. आणि विशेष म्हणजे आमच्या कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांना सांगण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून फोन करून सांगितलं की मी या कार्यक्रमाला आवर्जून येणार म्हणून सांगितलं. आणि या गोष्टीचं सुद्धा आज इथं कोल्हापूर आणि कौतुक करावं वाटतं. हे घडतं ते फक्त कोल्हापुरात घडतं. आणि परत एकदा माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला अण्णांच्या स्मृती जागवण्यासाठी मला तुम्ही या ठिकाणी संधी दिली. अश्रू कधी आणायचे नसतात, कारण आपण ज्यांच्या कार्यक्रमाला आलो तो एक फरडा माणूस होता, एक योद्धा माणूस होता. आज ही ते मला लाल स्वेटर आणि तो हाफ शर्ट आणि एक भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये आल्यानंतर एक असायचं की रोज आले की सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास ते लिहायचे. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. आणि वैशिष्ट्य होतं की ते कागद आणि पेन ते प्रेसमधले असायचे आणि ते एकदा लिहायला चाललं की आम्ही कोण पुढे जायचं नाही. पण त्यांनी लिहून झालं की आमच्या हातात द्यायचे आणि म्हणायचे टायपिंग करून आणा म्हणून सांगायचे. पण टायपिंगवाल्याला आम्ही गेलो की त्यांचं अक्षर आम्हाला कळायचं नाही, म्हणून तो एकच टायपिंगवाला होता, तो टायपिंग करून ते द्यायचं आणि ती सगळं लिखाण त्यांचं बाहेर पडायचं. आपण कॉम्रेड गोविंद पानसरेंचा विचार या पुरोगामी गावामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घेऊन जाऊया आणि प्रतिगामी जी शक्ती आहे तिला संपवण्याचं काम आपण करूया, अशा पद्धतीने शपथ घेऊया अशी विनंती मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.